ए निशा, ए निशा, उठ. ए, ऐकायला येत नाही का? उठ माझ्या जागेवरून.
अगं मला नाही उठायचंय, इथं मस्त गार हवा लागतोय, मी इथेच झोपणार.
आलीस मोठी गाराव्यात झोपणारी, ही माझी नेहमीची जागा आहे. चल उठ.
नाही उठणार, इथं तुझ्या बापाची जागा आहे.
मग काय तुझ्या बापाची जागा आहे?
ए, बापाचं नाव काढायचं काम नाही हं.
काय करशील ग?
ए, चला आपापल्या जागेवर. आणि परत भांडलात ना तर दोघांना एक एक रट्टा हाणेल. आणि बाप बाबा म्हणायचं, एवढीशी उंची नाही आणि आले मोठे हिरोगिरी करताय.
पण हिने माझा बाप बाबा काढला, विचार तिला.
पण पहिल्यांदा तूच काढला ना.
तुम्हाला माहिती आहे तुमची आई कोण आहे? तुमचे बाबा कोण आहेत? म्हणे बाप काढला. अरे, आपल्याला जर आई बाबा असते तर आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या घरात राहिलो नसतो का? इथे आश्रमात उपऱ्यासारखं कशाला राहिलो असतो?
तेजस दादा, आपल्या आईबाबांनी आपल्या इथं कशाला टाकलं असेल रे?
ते मला तरी कुठे माहिती आहे. पण एक मात्र खरं, त्यांना आपण नकोसे झालो असणार.
पण का? अरे, इतर मुलांवर त्यांचे आईबाबा किती प्रेम करतात, त्यांचे किती लाड करतात, मग आम्हाला आमच्या आईबाबांनी असं उकिरड्यावर का टाकलं असेल रे?
तुला तुझे आई बाबा परत कधी भेटले ना की त्यांनाच विचार. हा.
हो, विचारणारच आहे की आम्ही असा काय गुन्हा केला जे त्यांनी आम्हाला इथे टाकलं.
मला माझ्या आईला कधी कधी भेटायचंय, फार गोष्ट आहे ती.
का ग नेहा, काय केलं तिने?
अरे, हिच्या आईने हिला फिरायला नेते म्हणून एका गार्डनमध्ये नेलं आणि तिथे एका बाकावर बसून जरा जाऊन येते म्हणून सांगितलं आणि परत कधीच आली नाही.
काय लोक आहेत यार, झेपत नाही तर मुलांना जन्म का देतात तेच कळत नाही.
अगं नेहा, तुला काही काळ कळेना तुझ्या आई बरोबर राहता आलं, आमच्या नशिबात तेही नाही ग.
हो ना, आम्ही तर कधी त्यांचं तोंड देखील पाहिलं नाही. आश्रमाच्या रजिस्टरमध्ये हॉस्पिटल बाहेर ठेवलेला एक अनाथ मुलगा, हीच माझी ओळख.
आणि मी देवाच्या पायऱ्यांवर.
मी तर कचरा कुंडीत.
ए कचरा कुंडीची, आता बस झालं, खूप रात्र झाली आहे, चला झोपा आता.
पण तेजस दादा, इथे खूप गरम होतंय, मला तर झोपच नाही लागत.
हो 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 हो.
हो रे तेजस, या आश्रमाला आपण सांगितलं पाहिजे की या झोपायच्या खोलीत एकतरी पंखा लावायला.
अगं ते सुपरवायझरला सांगितलं होतं बऱ्याच वेळा. मला म्हणतो कसा, पंखा कशाला, एसीच लावून टाकतो, मोठी राजा महाराजांची मुले नाही का तुम्ही?
पण मी इतर ऐकलं होतं की सरकार आश्रमाला सोयीसुविधांसाठी पैसे देतात म्हणून.
हो देते ना, पण ते सगळे पैसे याच लोकांच्या घशात जातात.
इथलं जेवण पण किती खराब असतं.
वरणामध्ये तर डाळीचा एक दाणा देखील सापडत नाही, नुसतं पाणी.
मग काय?
आणि भाकऱ्या पण किती कडक असतात, खाताना तर माझे दातच दुखतात.
अरे मी एकदा अशीच ऑफिसच्या बाहेर फिरत होते, तेव्हा आतमधून कसला तरी मस्त असा वास आला.
कसला वास?
तेच बघायला मी हळूच डोकावून पाहिलं तर आतमध्ये
आतमध्ये का?
आतमध्ये आपल्या मॅनेजर बाई पुरणपोळ्या खात होत्या.
काय पुरणपोळ्या? माझ्या तोंडाला तर पाणी सुटायला लागले.
काय पुरणपोळ्या? पुरणपोळ्या कशा लागतात ग? मी तर कधी खाल्ल्याच नाही.
मी खाल्ल्यात. होळीला एक शेखजी आश्रमात वाटायला घेऊन आलते. काय फक्कट लागतात ग.
अशाच एका शेठजीने आपलं दत्तक घेतलं तर रोज रोज पुरणपोळ्या खायला मिळते.
मिळतील हा, मिळतील, पुरणपोळ्या खायला मिळतील, स्वप्नच बघत बस.
ह्या मॅनेजर बाई आपल्या पोटावर पाय देऊन पुरणपोळ्या खात्यात, पचणार नाही त्यांना.
अगं अशा किती गोष्टी पचवल्या असतील त्यांनी, उगाच नाही गेंड्यासारख्या माजल्यात त्या.
अगं नेहा, कुठे चाललीस?
अगं ताई, मी विसरलेच होते, आज ना माझ्या भांडे घासायची पाळी होती.
ज्या वयात भातुकली खेळलं पाहिजे, लगोरीचे डाव मांडले पाहिजे, त्या वयात आपल्याला भांडे घासावी लागतात ते का?
चल निघते मी, नाही तर मॅनेजर बाई रागवतील.
अगं याची काही गरज नाहीये.
पण
अगं मी धुवून ठेवली आहेत मगाशीच.
पण तू का धुतलीस?
जर मला लहान बहीण असती तर मी तिला काही भांडी घासायला सांगितली असती का?
अगं ताई, किती काळजी करतेस तू माझी.
इथे आश्रमात आपण सर्वच अनाथ आहोत. ज्यांनी काळजी घेतली पाहिजे त्यांनी आपल्याला वाऱ्यावर सोडलं. आपण तरी नको का एकमेकांची काळजी करायला?
आणि नेहा, तू घाबरायचं नाही हा. तुला कोणी त्रास दिला ना तर मला सांग, बघतेच एकेकाला.
आणि नेहा, मी पण तुझ्या पाठीशी आहे.
देवा, मानलं तुला. मला आई बाप दिले नाहीस, पण नेहा, निशा, आशू आणि रियासारख्या बहिणी दिल्या. मानलं तुला.
हो, आपण इथे एका कुटुंबासारखे राहूया आणि या जगाला दाखवून देऊया
की आम्ही अनाथ नाही.
बम चिक चिक बम चिक बम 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 चिक चिक बम.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
नशीबवान आहात तुम्ही, तुमच्याजवळ तुमचे आई बाबा आहेत. नशीबवान आहात तुम्ही, तुम्हाला छान छान खेळायला खायला मिळतंय. नशीबवान आहात तुम्ही, तुम्हाला सुंदर आयुष्य जगायला भेटतंय. नशीबवान आहात तुम्ही, नशीबवान.
एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम.